न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरातील अत्यंत वर्दळीच्या अशा छत्रपती शिवाजी महाराज रोडवर एका युवकावर गोळीबार करण्याचा प्रयत्न झाल्याने शहरात प्रचंड खळबळ उडाली होती. जुन्या भांडणाच्या कारणातून हा हल्ला करण्यात आल्याची माहिती समोर आली होती. या घटनेमुळे शहरात पुन्हा टोळी युद्धाचा भडका उडाल्याचे पाहावयास मिळालंय. एका तरुणाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्यावर फायर करण्यात आल्याची घटना 29 ऑगस्ट रोजी दुपारी घडली. शहरातील गिरमे चौक परिसरातील HDFC बँकेच्या ATM जवळ सदर घटना घडली आहे. या प्रकरणी शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संघर्ष बाळासाहेब दिघे यांनी शहर police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, दुपारी माझ्यासोबत राष्ट्रीय श्रीराम संघाचे इतर कार्यकर्ते मशिदीवरील भोंग्यासंदर्भात उपविभागीय police अधिकारी कार्यालयात निवेदन देऊन शिवाजी रोडवरील गिरमे चौकातील ग्रॅज्युएट चहाच्या समोरील चायवाला येथे चहा घेण्यासाठी थांबलो. त्यावेळी माझा मित्र सोनू राठोड हा ग्रॅज्युएट चहाच्या दुकानासमोर आला. त्याने मला त्याच्याजवळ बोलाविले. मी सोनू राठोड याच्याजवळ जाऊन बोलत असताना त्या ठिकाणी माझ्या ओळखीचा हुजेब आणि शेख राहणार वार्ड नंबर 2 आला. त्याने माझ्याकडे पाहून विनाकारण कमरेला खोसलेला पिस्टल काढत लोड करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी घाबरून त्याला धक्का देऊन खाली पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो खाली न पडता HDFC बँकेच्या ATM जवळील बोळीतून पळाला. हा सर्व गोंधळ माझ्या समोर असलेल्या मित्रांनी पाहिल्याने ते देखील माझ्या मागे पळाले. माझ्याबरोबर तुषार कुरे आणि इतर काही मित्र हुजेफा शेख याच्या मागे त्याला पकडण्यासाठी पळाले. त्याने पुढे पळत असताना पाठीमागे पाहून माझ्यावर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्याकडील पिस्टलमधून 2 गोळ्या फायर केल्या, परंतु आम्ही गल्लीतील भिंतीचा आडोसा घेतला. त्यानंतर पुन्हा त्याच्या मागे पळालो असता तो सैलानी बाबा दर्गाकडून पसार झालाय. या प्रकरणी shrirampur शहर police ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 109 सह आर्म ॲक्ट 325 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
shrirampur शहर police स्टेशन येथे फिर्यादी संघर्ष दिघे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार आज दुपारी 1 वाजताच्या दरम्यान ते श्रीरामपुरातील शिवाजी रोड येथील ग्रॅज्युएटच्या या ठिकाणी मित्रासोबत चहा पित असताना तेथे हजर असलेला इसम नामे हुजेब शेख याने त्यांच्या दिशेने गावठी कट्टा लोड करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फिर्यादीने त्याला धक्का दिला असता सदर इसम त्या ठिकाणी जाऊन पळून गेला. फिर्यादीने त्यांच्या मित्रासह त्याचा पाठलाग केला असता सदर इसमाने त्यांच्या फिर्यादीच्या दिशेने 2 गोळ्या फायर केल्याबाबतही फिर्यादीने फिर्यादीत सांगितले. फिर्यादीच्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा शोध घेण्यात येत आहे आणि घडलेल्या घटनेबाबत अधिक तपास करून सत्य काय आहे त्याबाबतही चौकशी करण्यात येत आहे.
सदरच्या घटनेसंदर्भात एक CCTV footage समोर येत आहे, ज्यामध्ये जो आरोपी आहे त्याच्या हातात देखील कट्टा आहे आणि त्याचा पाठलाग करणारे जे आहेत त्यांच्या हातात देखील कट्टा दिसतोय. काय नेमकी या संदर्भात पोलिसांची भूमिका राहणार आहे?
सदरबाबत खात्री करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सदर घटना घडल्यानंतर या परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. अप्पर police अधिकारी सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय police अधिकारी जयदत्त भवार, शहर police ठाण्याचे police निरीक्षक नितीन देशमुख आदींनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. नंतर शहर police ठाण्याचे police अधिकारी दिवसभर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत होते. सदर घटनेच्या वेळी आमदार हेमंत ओगले हे ससाने यांच्या घराच्या खाली असलेल्या कार्यालयात बसलेले होते. पळत असलेल्या तरुणाकडे पिस्टल असल्याचे आमदार ओगले यांनी पाहिले. घटनास्थळी अप्पर police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय police अधिकारी जयदत्त भवार, police निरीक्षक नितीन देशमुख हे पाहणी करण्यासाठी आले असता आमदार ओगले यांनी भरदिवसा श्रीरामपुरात गँगवार होत असेल तर सामान्य नागरिकांना येथे राहणे मुश्किल होणार आहे. येथील गुन्हेगारांवर पोलिसांचा धाक राहिलेला नाही. हे थांबले पाहिजे. shrirampur गँगवार मुक्त झाले पाहिजे. यापुढील काळात police प्रशासनाचा या टोळक्यांवर धाक निर्माण झाला नाही तर सामूहिकरित्या या प्रकरणी आवाज उठवला जाईल, असा इशारा यावेळी आमदार ओगले यांनी दिला आहे.
दिवसा जर असं होत असेल तर राहायचं कसं लोकांनी इथं? पण इथून पळतायत. बरं, 100 वेळा सांगितलं ह्यांना आवरा, ह्यांना आवरा. पेन ठेवले काय तुम्ही? कशाला तिथं? नाही साहेब, हे नाही जमणार, कारण हे 10 वेळा सांगून झालेलं आहे. विधानसभेत घातलं तरी जर तुम्हाला कळत नसेल तर करायचं काय? राहायचं का नाही लोकांनी?
अतिशय धक्कादायक विषय आहे हा. आणि आम्ही ऑफिसला बसलो होतो, तिथून हे लोक पळत होते हातात कट्टे घेऊन. ही एकदम चुकीची आणि एकदम बेकार प्रथा पडलेली आणि हे 10 वेळा झालेले आहे. आदरणीय आता वाकचौरे साहेब इथं ऍडिशनल SP आहेत आणि DYSP साहेब आहेत आणि PI साहेब आहेत, त्यांनाही मी तोच विषय सांगितला की आता जास्त झालंय आणि एक लिमिट पर्यंत कुठलीही गोष्ट चालेल, पण तिथून पुढे चालणार नाही. आणि जर श्रीरामपूरमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर मग आम्हाला जे काय करायचं ते आम्ही सगळं करू.
न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.